श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज नागपंचमी आणि जीवतीची पूजा हा योग जुळून आलेला आहे. नागपंचमीविषयी भरपूर माहिती मी आपल्या चॅनलवर पोस्ट केली आहे, पाहिली नसेल तर नक्की पहा. त्याच पद्धतीनं तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी जीवतीचं व्रत किंवा जीवती पूजन हे किती महत्त्वाचं आहे ते सुद्धा मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण आज नागपंचमी आणि अधिक जीवती पूजा आपल्याला एकत्र आल्यामुळं आपल्याला आपल्या घरात लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी एक 5 कणकेच्या दिव्यांचा उपाय करायचा आहे. यामुळं तुमच्या मुलांना काही नजरबाधा असेल तर ती दूर होते, मुलांची प्रगती होते आणि सगळ्यात महत्त्वाचं मुलांना दीर्घायुष्य लाभतं. पहिल्यापासून आपल्या संस्कृतीमध्ये मुलांना औक्षण करायची बघा परंपरा आहे. Shravan महिन्यात जितकं श्रावणी सोमवारला महत्त्व आहे तितकंच श्रावणी शुक्रवारला सुद्धा महत्त्व आहे. Shravan महिना लागताच देवाऱ्याच्या बाजूला जीवतीच्या पटाची स्थापना होते. पूर्वी बघा तो कागद काळ्या शाईनं छापलेला असायचा आणि अत्यंत साधा असायचा, पण आता तंत्रज्ञान इतकं प्रगत झालंय की आपल्याला गुळगुळीत कागदावर सुबक छान चित्र असलेले पट मिळतात. हिरण्यकशिपूचं पोट फाडत असलेला नरसिंह, त्याच्यासमोर हात जोडून उभा असलेला भक्त प्रल्हाद, कालिया मर्दनाचा प्रसंग आणि बालगोपालांसह दोन जीवित्या ज्या देवी असतात त्या, हत्तीवर आरूढ झालेले बुध आणि वाघावर स्वार झालेले बृहस्पती ह्यांचं चित्र, त्याला काही ठिकाणी जीवतीचा फोटो किंवा नरसोबाचा फोटो असं वेगवेगळ्या पद्धतीनं बोललं जातं. Shravan महिन्यातल्या जीवतीच्या पूजेचा फोटो म्हटलं तरी तुम्हाला बाजारात कुठेही तो मिळून जाईल. या दिवशी आपल्या घरामध्ये हा फोटो आपण नक्की आणून लावायचा आहे. त्याला आपल्याला आघाड्याचा हार घालायचा आहे, त्याला आपण गुळाचा आणि फुटाण्याचा दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कधीही बघा बऱ्याच ठिकाणी अशी परंपरा असते की 5 तरी सवाष्णी घरामध्ये बोलवून त्यांना संध्याकाळी हळदी कुंकू, दूध आणि गूळ फुटाण्याचा नैवेद्य हा दिला जातो. यामुळं महिलांचं सौभाग्यसुद्धा अखंड राहतं अशी परंपरा आपल्या संस्कृतीमध्ये आहे. ह्या चित्राला गंध, फुलं, हळद, कुंकू वाहतात. पूर्वी बघा वापरलेला काळी शाई वापरलेल्या कागदावर जे चित्र असायचं ते महिन्याभरानंतर ओळखू यायचं नाही, पण आता काही लोक हे चित्र जे लॅमिनेट करून घेतात, त्यामुळे Shravan महिना संपल्यावर ते आपण स्वच्छ पुसून उचलून ठेवू शकतो आणि पुढच्या वेळेस Shravan आल्यानंतर सुद्धा वापरू शकतो किंवा ते नदीत विसर्जन करू शकतो. आज आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी कणकेचे 5 दिवे संध्याकाळच्या वेळी करायचे आहेत. तुमची मुलं घरात असेल किंवा घरापासून लांब राहत असतील तरीसुद्धा प्रत्येक आईनं हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. 5 कणकेचे दिवे करत असताना जी कणिक आपण मळणार आहे त्यामध्ये मीठ घालायचं नाही आहे, हळद आणि थोडासा गूळ घालायचा आहे आणि त्याचे 5 कणकीचे दिवे करायचे आहेत. ह्या दिव्यांना आपल्याला तुपाच्या वाती ह्या लावायच्या आहेत. शक्य नसल्यास तेलाच्या वाती लावू शकता. ह्याने संध्याकाळच्या वेळी जीवितीची आरती करायची, आधी पूजा करून घ्यायची. आरती तुम्हाला यूट्यूबला किंवा आरती संग्रहामध्ये कुठेही मिळेल किंवा यूट्यूब चॅनलवर जरी तुम्ही जीवितीची आरती म्हणून सर्च केलं आणि ती आरती लावून जरी पूजा केली तरीसुद्धा चालेल. आणि या 5 दिव्यांनीच आपल्याला जीवितीच्या फोटोची आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये लहान मुलं जितकी आहेत त्यांना ह्याच दिव्यानं संध्याकाळच्या वेळी औक्षण करायचं आहे. त्यांना गंधाक्षदा हे लावायचे आहेत, त्यांना ओवाळायचे, त्यांना औक्षण करायचे. मुलं तुमच्याजवळ राहत नसतील किंवा मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर आपल्याला मध्ये घराच्या उभे राहून किंवा देवासमोर उभं राहून चारही दिशांना औक्षण करायचे आणि तांदूळ टाकायचे आहेत. आपली जी एनर्जी असते, आपल्या भावना असतात, आपली प्रार्थना असते, ती आपल्या मुलांपर्यंत नक्की पोहोचते. आणि हे दिवे दुसऱ्या दिवशी तुम्ही गाईला खाऊ घालू शकता, वाहत्या पाण्यात विसर्जन करू शकता किंवा जमिनीमध्ये सुद्धा पुरू शकता. आणि आपल्या श्रावणात जितक्या शुक्रवार येतील तितक्या शुक्रवार आपल्याला हा उपाय संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे. हा उपाय जर का केल्यामुळं तुमच्या मुलांची प्रगती ही चांगली व्हायला सुरुवात होईल. आपल्या पूर्वीच्या काही परंपरा असतील त्याला काहीतरी कारणं हे नक्की असतात. तर जीवितीच्या पूजेचं एक कहाणी मी तुम्हाला आता थोडक्यामध्ये सांगते. बघा, जीवितीच्या पूजेच्या मी बऱ्याचशा कहाण्या या माझ्या चॅनल थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. तरीसुद्धा आज एक नवीन कहाणी, लोककथा ज्या असतात त्या बऱ्याच असतात, त्यामुळं आज तुम्हाला शुक्रवारची कहाणी सांगते जीवितीची. एका श्रीमंत भावाची दुर्दैवी बहीण अत्यंत गरीब होती आणि एकदा त्या भावानं रोज सहस्त्र भोजन घालायला सुरुवात केली. पण आपल्या बहिणीला जेवणाचं आमंत्रण दिलं नाही, कारण ती गरीब होती. तिची दैन्य अवस्था पाहून लोक आपल्याला नावं ठेवतील अशी त्याला भीती वाटली आणि आपल्या मुलांच्या पोटात चार घास तरी जावेत या उद्देशानं अन्नाला मोहताज झालेल्या बहिणीनं तिथं जायचं ठरवलं. पण निमूटपणे रांगेत जाऊन बसलेल्या आपल्या बहिणीला आणि तिच्या मुलांना अंगावरचे कपडे बघून त्या निष्ठुर भावाला लाज वाटली आणि त्याला राग आला. तिनं भावाला इथं आल्याचं सांगितलं, पण भावानी स्पष्टपणे सांगितलं की आज इथं आलेले आहेस, आपल्या मुलांना घेऊन आलेस, उद्या इथं येऊ नको, त्यामुळं तू आल्यामुळं माझा अपमान होतो. म्हणून ती जेवण करून निघून गेली. दुसऱ्या दिवशी पुन्हा मुलांनी मामांकडे जायचा हट्ट धरला. झालेला अपमान विसरून आणि गरिबीची आपल्याला सवय आहे म्हणून दुसऱ्या दिवशी बहीणसुद्धा पुन्हा सहस्त्रभोजनाच्या पंक्तीत जाऊन बसली. यावेळी भाऊ तूप वाढायला आला तेव्हा जास्तच डाफरला. तिसऱ्या दिवशी तर त्यानं तिला हाताला धरून बाहेर काढलं. पुढे तिच्या कुटुंबाला चांगली परिस्थिती निर्माण झाली. आता मात्र भावाने तिला आग्रहाने आपल्याकडे जेवायला बोलवलं. तिच्यासाठी पंचपक्वान्नाचा बेत केला. ती जेवायला आल्यावर तिला सन्मानानं पाटावर बसवलं. त्या बहिणीनं आपला भरजरी शेला, गळ्यातले चंद्रहार, हातातले गोठ, पाटल्या, एक एक अलंकार काढून पाटावर ठेवले. मग त्यातल्या एकाला जिलेबीचा घास दिला, दुसऱ्याला पुरणपोळीचा घास दिला, तिसऱ्याला लाडूचा घास दिला. भाऊ म्हणत होता की तू हे काय करते, आज तू असं का वागत आहे? तेव्हा बहीण म्हणाली की आज तू ज्यांना जेवायला बोलवलेलं आहेस त्यांनाच मी जेवण भरवते आहे. माझे जेवण तर सहस्त्र भोजनाच्या दिवशीच मला मिळालेले आहे. तेव्हा तिच्या बोलण्यानं भावाचे डोळे खाडकन उघडले. त्यानं बहिणीची क्षमा मागितली आणि आपल्या वागणुकीमध्ये सुधारणा केली. अशा प्रकारच्या अनेक बोधप्रद गोष्टी, कहाण्या ह्या Shravan महिन्यातल्या आपले जे सण येतात त्यावेळेस आपण वाचतो. आज आपल्या जीवनामध्ये खूप सारे बदल हे झालेले आहेत. पूर्वीप्रमाणे प्रत्येक परंपरा आपण पाळत नाही, पण ह्या ज्या काही परंपरा असतात त्या आपल्या चांगल्यासाठी असतात, आपल्या प्रगतीसाठी असतात. त्यामुळं न चुकता आज हा 5 कणकेचा दिव्यांचा उपाय तुम्ही नक्की करा. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.